MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील श्री खंडोबा देवाची यात्रा शनिवार 12 एप्रिल ते बुधवार 15 एप्रिल रोजी संपन्न होत आहे. सालाबादप्रमाणे श्री खंडोबा देवस्थान ट्रस्टने 4 दिवस सांस्कृतिक, धार्मिक, मनोरंजनात्मक विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. तरी भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री खंडोबा देवस्थान ट्रस्ट यांनी केलं आहे. शनिवार 12 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजता कृष्णा आणि माणगंगा नदीचे देवाचे पाणी पूजन, दुपारी 12 वाजता ढोल ताशांच्या गजरात हलगी आणि सनई चौघड्याच्या निनादात भंडाऱ्याचे उधळण करीत आणि फटाक्यांची आतिषबाजीत श्री खंडोबा देवाच्या पालखीतून भव्य मिरवणूक, छबिना आणि आरत्या काढण्यात येणार आहेत. सायंकाळी 5 वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. रात्री 9 वाजता पुरंदावडे येथील स्वाती ज्योती वाघ्या मुरळी पार्टी आणि तांदुळवाडी येथील जय मल्हार वाघ्या मुरळी पार्टी यांचा जागरण गोंधळाचा बहारदार कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी पहाटे 5 वाजता लंगर तोडणे, सकाळी 7:30 वाजता लंगर जोडणे आणि पालखीची मिरवणूक सोबत डीजे सवाद्य, दुपारी 1 वाजता 10 गावच्या गजी मंडळाचे गजी नृत्याचा कार्यक्रम, सायंकाळी 5 वाजता महाप्रसाद आणि रात्री 9 वाजता कोल्हापूर येथील विजय म्युझिकल ऑर्केस्ट्राचा मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. सोमवार 14 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता महाप्रसाद आणि रात्री 9 वाजता सुपरस्टार लावणीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. मंगळवार 15 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता ढोल ताशांच्या गजरात हलगी आणि सन चौघड्याच्या निनादामध्ये भंडाऱ्याची उधळण करीत आणि फटाक्यांची आतिषबाजीत देवघरी जाण्याचा कार्यक्रम होणार आहे. तरी या सांस्कृतिक, धार्मिक आणि मनोरंजन कार्यक्रमास भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री खंडोबा देवस्थान ट्रस्टने केले आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.